नमस्कार शेतकरी बंधूंनो, या एप्रिल कटिंगचा जर विचार केला तर एप्रिल कटिंगचा सुरुवातीचा कालावधी खूप चांगला राहिला होता आपल्यासाठी, परंतु मे शेवटचा विचार केला तर जरा गुंतागुंतीची परिस्थिती निर्माण झाली. पाऊस पाच सहा दिवस सलग लागून राहिला, सूर्यप्रकाशाचा अभाव दिसून आला. ज्या कालावधीमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मोठ्या स्वरूपात होते त्याच कालावधीमध्ये सूर्यप्रकाश थोडा कमी राहिला आणि त्यामुळं अन्न तयार करण्याची प्रक्रिया थोडी कमी झाली. म्हणजे साखर किंवा जी कर्बोदके पानामध्ये तयार व्हायला पाहिजे होती तेवढ्या मात्रेमध्ये ती तयार झाली नाही. आता या सगळ्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर मी तुम्हाला गेल्या वेळच्या ह्याच्यात सांगितलं होतं की पानामध्ये ज्या वेळेला साखर कमी तयार होते त्यावेळेला ती साखर बाहेरून पुरवली तरी चालते. त्यासाठी तुम्ही ग्लुकोज असेल, सुक्रोज म्हणजे साखर, ऊस साखर असेल किंवा गूळ असेल किंवा सायट्रिक ॲसिड असेल याचे स्प्रे घ्याच, त्याचा निश्चितपणे फायदा होतो. जगामध्ये असे स्प्रे घेतले जातात, तिथंही अशी परिस्थिती निर्माण होते. फक्त आपल्याच देशात अशी परिस्थिती निर्माण होते असं काही नाही. किंवा ह्या अडचणी ह्या सगळ्या सगळीकडे असतात. निसर्ग हा काय आपल्या हातातली गोष्ट नाही. त्यामुळं बदलत्या निसर्ग परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीने वाटचाल करायची हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं आपण आज आपल्या या सगळ्या समस्यांचा किंवा इतर गोष्टींचा काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, हम्म कधी करायला पाहिजे, पोषणद्रव्य कसं असावं, पाणी व्यवस्थापन कसं असावं, विस्तार व्यवस्थापन कसं असावं, रोग कीड व्यवस्थापन कसं असावं, खत व्यवस्थापन कसं असावं किंवा संजीवक व्यवस्थापन कसं असावं, या सगळ्यांचा थोडाफार आढावा आपण घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण विचार करूया की ढगाळ वातावरण तर राहिलेलंच आहे निश्चितच, त्याचा परिणाम तर निश्चितच झालेला आहे. तर त्यासाठी जमिनीतूनही आपल्याला खतं देता आलेली नाहीत. आता त्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे जर हवामान खात्याचा पुढचा जरा आढावा घेतला तर आपल्याला असं दिसून येतं की जून पहिल्या आठवड्यातच तेवढा पाऊस पडेल, मधल्या कालावधीमध्ये उघडीप मिळेल. पुन्हा जून शेवट थोडाफार म्हणजे जून सत्तावीस नंतर थोडाफार पाऊस पडेल असं वाटतंय. तर हा जो मधला कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्ही खूप कामं अचूक पद्धतीने करणं आवश्यक आहे. म्हणजे बुरशीनाशकाचे स्प्रे घेणं, पानं रंगली पाहिजेत, पानं पानाच्या पाठीमागं एम पंचेचाळीस असेल, अँट्राकॉल असेल किंवा कोमानियल असेल, गंधक म्हणजे सल्फर, थायोन्यूट्रीसारखं सल्फर असेल, याचे स्प्रे घेऊन त्याचा थर पानावर असा चांगला तयार करून घेणं आवश्यक आहे. याशिवाय पानावर फवारून सुद्धा तुम्ही पोषणद्रव्यांचा उपयोग करा. उदाहरणार्थ सूक्ष्म अन्नद्रव्ये. आता जमिनीतून सूक्ष्म अन्नद्रव्ये देणं आपल्याला शक्य नाही, तर त्यासाठी पानावर फवारून ते खर्चिक पण आहे. जमिनीतनं आता पानं सूक्ष्म अन्नद्रव्ये खर्च देणं खर्चिक आहे. शिवाय किती उपलब्ध होतील वगैरे ह्या सगळ्या अडचणी ध्यानात घेऊन जर तुम्ही ही सूक्ष्म अन्नद्रव्ये पानावर फवारून दिलीत, म्हणजे जस्त लोह, मँगनीज वगैरे हे सगळं जर तुम्ही फवारून दिलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. यासाठी तुम्हाला मायक्रोविट डी एफ आहे किंवा मॅग्झिचिल फ्लावरिंग आहे किंवा मायक्रोविट आहे, या सूक्ष्म अन्नद्रव्याचा तुम्हाला उपयोग करायला हरकत नाही. याशिवाय मॅग्झिचिल व्हरायझन सुद्धा आहे. तर मॅग्झिचिल फ्लावरिंग आणि मॅग्झिचिल व्हरायझन आणि मायक्रोविट या तीन चार घटकांचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं उपयोग करू शकता या कालावधीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी. आता मॅग्झिचिल व्हरायझनचा जर विचार केला तर याच्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, तर हे तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. आता फ्लावरिंगमध्ये जस्त कॅल्शियम, फॉस्फरस वगैरे अशा खूप महत्वाचे बोरॉन, मॉलिब्डेनम, मॉलिब्डेनम आत्ताच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. मॉलिब्डेनम नत्राचं पचन करतं. आता नत्र वा नत्र वाढलेलं आहे पावसामुळं, तर त्या नत्राचं पचन करण्यासाठी बोरॉन आणि मॉलिब्डेनम खूप उपयुक्त ठरतात. तर त्यासाठी फ्लावरिंग, मॅग्झिचिल फ्लावरिंग याचा तुम्ही स्प्रे अवश्य घ्या. याशिवाय मायक्रोविट मी तुम्हाला सांगितलं, मायक्रोविट सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी मायक्रोविटचा तुम्ही उपयोग करा. स्वस्त आहे, किफायतशीर आहे. त्याच्यामध्ये झीस, जस्त, लोह, मँगनीज यांची मात्रा खूपच जास्त आहे. इतर पोषण द्रव्याच्या तुलनेनं खूपच जास्त आहे. तुम्ही एखादा जरी स्प्रे घेतला तर तुम्हाला त्याचा फरक दिसून येईल. तर मायक्रोविटचा विचार केला तर मायक्रोविटचे दोन तीन स्प्रे तुम्ही आठ, चार, पाच, सहा किंवा सात आठ दिवसाच्या अंतरानं निश्चितपणे घ्याच. ज्यावेळी पानाला आता जी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पानामध्ये निर्माण झालेली आहे ती भरून निघते. याशिवाय पाना ज्यावेळेला पाऊस पडतो त्यावेळेला पानातली अन्नद्रव्ये बरीचशी धुवून जातात, मग त्याची पानातली भरपाई सुद्धा आपल्याला करणं आवश्यक आहे. विज्ञानाच्या म्हणजे वैज्ञानिक आधारानुसार चोवीस तास हे बारा तास जर पाऊस पडला तर पानातली पंचवीस टक्के अन्नद्रव्ये धुवून जातात. आता किती दिवस पाऊस पडलाय बघा, खूप दिवस पाऊस पडलाय, तर पानातील या अन्नद्रव्यांची भरपाई करणं आवश्यक आहे. मग सूक्ष्म अन्नद्रव्याच्या भरपाईसाठी मायक्रोबिट आहे, कॅल्शियम, फॉस्फरस, बोरॉन याच्या भरपाईसाठी तुम्हाला मॅग्झिरिच मारता येईल. याशिवाय मॅक्झिमिनो एक्सेस आहे, याच्यामध्ये प्रोटीन आहेत, याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत, याच्यामध्ये प्रोटीन खूप चांगल्या मात्रेमध्ये आहे. हे प्रोटीन झाडाला सशक्त बनवतं, निरोगी बनवतं, त्यालाच प्रथिन आपण असं मराठीमध्ये म्हणतो. तर ही प्रथिनं त्याच्यातून तुम्हाला मिळतील. तर ह्या सगळं मॅग्नेशियल होरायझन आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, बोरॉन आहे, याशिवाय मॅग्नेशियम आहे. म्हणजे आता काय हे जमिनीतनं देणं शक्य नाही. मॅग्नेशियम शक्यतो जमिनीतनं देऊच नका, पानावर फवारून देत राहा. मी हे बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही थोडंसं खताचं नियोजन करायला हरकत नाही. मॅग्झिरिच दिलं तर फॉस्फरस, कॅल्शियम, बोरॉन वगैरे मिळून जातं. त्यामुळे फॉस्फरस वाढण्यासाठी खूप मोठी मदत होते. या कालावधीमध्ये फॉस्फरस वाढला पाहिजे, पालाश वाढला पाहिजे. पालाश वाढण्यासाठी तुम्ही बायोके, मॅक्झी बायोके आहे ते वापरू शकता किंवा झिरो बावन्न चौतीस वापरू शकता किंवा सल्फेट ऑफ पोटॅशचे सुद्धा स्प्रे घेऊ शकता. या पद्धतीनं तुम्हाला आता कामाचं नियोजन करणं आवश्यक आहे. जमिनीतनं खतं द्यायची असतील तर तुम्हाला थोडा विचार करावा लागेल. या जमिनीतून खतं देताना जमिनीतल्या परिस्थितीचा विचार करा. प्रथम महत्वाची गोष्ट म्हणजे जमिनीतील सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे, कॅल्शियम कमी झालंय, स्फुरद स्थिरीकरण झालंय, सूक्ष्म अन्नद्रव्याचं स्थिरीकरण झालेलं आहे, सेंद्रिय कर्ब घटलेला आहे. या सगळ्या घटकांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला या परिस्थितीमध्ये सुपर फॉस्फेटची निवळी, नंतर नेचर्स गोल्ड, त्याच्यामध्ये गंधक थोडंफार मिसळून एकात दोन पोतं पेंड असं जर मिसळून तुम्ही टाकलं तर सुपर फॉस्फेटच्या निवळीमधून तुम्हाला कॅल्शियम, फॉस्फरस, गंधक मिळून जाईल. नेचर्स गोल्डमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे आणि ह्या सेंद्रिय कर्ब पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असल्यामुळं जमिनीतला सीएन रेशो, जो सीएन गुणोत्तर, कार्बन नत्र गुणोत्तर जे आहे ते सुधारण्यासाठी निश्चितपणे मदत होईल. जमिनीमधील सेंद्रिय कर्ब वाढेल आणि त्यामुळं पांढऱ्या मुळ्या वाढीसाठी चांगली चालना मिळेल. असं जर घडून आलं तर निश्चितपणे आता जी मुळाची अवस्था झाली पाऊस जास्त पडल्यामुळं ती अवस्थ त्या अवस्थेतून मुळं बाहेर येतील, मुळांची पांढऱ्या मुळांची वाढ व्हायला चांगली मदत होईल. कारण जूनमध्ये आता आपण विचार केला तर जूनचा विचार केला तर हवेत आर्द्रता खूप जास्त असते, मूळ वाढीसाठी ही आर्द्रता उपयोगी ठरते. याशिवाय तापमान सुद्धा चांगलं असतं आणि मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मूळ वाढीसाठी उपयोगी ठरतात. आता मूळ वाढ सुद्धा तुम्हाला करून घ्यायला पाहिजे. मूळ वाढ करून घेतली तर मुळा अन्नद्रव्य शोषून घेतील आणि मग त्यासाठी जमिनीतून तुम्ही कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, स्फुरद असेल, पालाश असेल हे जमिनीतून द्या, द्यायला काही हरकत नाही आणि त्याला मदत म्हणून पुन्हा पानावर फवारून पण द्या. आणि असं केल्यामुळं म्हणजे जमिनीतून मिळणारी पोषणद्रव्ये, पानावर फवारून मिळणारी पोषणद्रव्ये, यामुळं द्राक्षवेली सशक्त व्हायला मदत होतील. पानं आज जी सगळे पानातली पोषणद्रव्ये धुवून निघून धुवून गेल्यामुळं पानं अशक्त बनलेली आहेत, ती सशक्त बनवण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या योजना कराव्याच लागतील. म्हणजे ती रोगाला किंवा किडीला बळी पडणार नाहीत. तर ह्या गोष्टी तुम्ही प्रथम करून घ्या. याशिवाय रोग किडीपासून सुद्धा आपल्याला द्राक्षवेलींना जपलं पाहिजे. आता ह्या अवस्थेमध्ये डावणी, भुरी आणि एखाद्या वेळ करपा जर तापमान वाढलं मधल्या कालावधीमध्ये, जून मधल्या सूर्यप्रकाश खूप वाढल्यावर, तर करपा येण्याची शक्यता राहते. करपा शक्यतो टोकाकडल्या पानावर येतो, त्यामुळं डावणी तळाकडल्या पानावर येते, करपा टोकाकडल्या पानावर येते, कारण करप्यासाठी कोवळी पानं लागतात. आणि मग ती कोवळी पानं जर तुम्ही जपली तर त्यासाठी तुम्हाला भुरीची जी बुरशीनाशक आहे, स्कोर आहे, फॉलिक्युअर आहे, असे जे आहेत त्यांचा तुम्हाला उपयोग करायला काही हरकत नाही. ती करपाही नियंत्रणात ठेवतील आणि भुरी नियंत्रणात ठेवतील. तर या गोष्टीचं नियोजन तुम्हाला करणं नितांत आवश्यक आहे. असे स्प्रे घेणं नितांत आवश्यक आहे. पानं महत्वाची आहेत, पानं ठेवली पाहिजेत. ऑक्टोबर कटिंग पर्यंत पानं तुम्हाला आता जपली पाहिजेत. आता मे मध्ये जर ऊन भरपूर मिळालं असतं तर ठीक आहे, एखाद्या वेळ थोडी पानगळ झाली असती तर चालली असती, परंतु मे पूर्ण बरेचसे दिवस ऊन मिळालेलं नाही पानांना, आणि मग त्याची भरपाई आपल्याला जून मध्ये करायलाच पाहिजे. आणि त्यासाठी विस्तार व्यवस्थापन अत्यंत महत्वाचा भाग आहे. विस्तार व्यवस्थापन मोकळा राहिला पाहिजे. काड्या उभ्या वाढल्या पाहिजेत, आडव्या वाढल्या पाहिजेत. खाली वाढणाऱ्या काड्या काढून टाका, काडीच्या तळाकडली पानं काढून टाका, बगलफुटी काढून टाका. अशा रीतीनं मोकळं वातावरण तयार करा. ज्या वेळेला बगलफुटी तुम्ही काढता त्यावेळेला लगेच एखाद्या बुरशीनाशकाचा स्प्रे घ्या, कारण तिथं जखमा झालेल्या असतात. तर या पद्धतीनं नियोजन करा. विस्तार व्यवस्थापन मोकळा राहिला पाहिजे, त्याच्यामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे, सूर्यप्रकाश खेळता राहिला पाहिजे. असं जर सगळं घडून आलं तर द्राक्षवेली निरोगी राहतील, पानं चांगल्या पद्धतीनं काम करतील. द्राक्षकाडीच्या तळाकडली पानं आता काम करत नाहीत. वरच्या पानांनी तयार केलेली जी साखर असते ती खाऊन त्यावरती जगलेली असतात, म्हणून ती आत्ताच काढून टाका. आणि मग तसं केलं की काडी वलांड्या भोवताचा जो भाग असतो तो पूर्ण रिकामा होतो, आणि मग त्याच्यातून फवारणी केलेली जी बुरशीनाशक कीटकनाशक असतात ती वरपर्यंत जातात आणि वरून पुन्हा वरच्या पानावर येऊन व्यवस्थितपणे बसतात. तर विस्तार व्यवस्थापन अचूक पद्धतीनं करा, काड्या अचूक ठेवा. आता या वर्षी तर काड्या अचूक ठेवणं महत्वाचं आहे.
कितीही काड्या ठेवू नका. द्राक्ष टेबल ग्रेप्ससाठी, खाण्याच्या द्राक्षासाठी स्क्वेअर फुटाला एकच काडी ठेवा. बेदाण्यासाठी स्क्वेअर फुटाला एक दीड दोन काड्या चालतील, परंतु टेबल grapes जी खाण्याची द्राक्षे आहेत, ज्या रंगीत द्राक्ष जाती वगैरे आहेत, त्याच्यामध्ये काड्याचं नियोजन योग्य पद्धतीने करा. काडी एका ठिकाणी एकच ठेवा. काड्या उभ्या वाढणाऱ्या, आडव्या वाढणाऱ्या ठेवा, म्हणजे त्यांना सूर्यप्रकाश मिळेल. खाली वाढणाऱ्या काड्या ठेवू नका, त्या काढून टाका, कारण त्यांना काय सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यामुळे ते अन्न तयार करू शकत नाहीत आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला फर फलधारकता कमी दिसून येते. म्हणून अशा ज्या खाली वाढलेल्या काड्या आहेत त्या काढून टाकायचा प्रयत्न करा. सगळं विस्तार व्यवस्थापन मोकळा होईल अशा पद्धतीचं काम भर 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 आता तुम्हाला करणं आवश्यक आहे. आणि मग औषध फवारणी किंवा बुरशीनाशक कीटकनाशकांची फवारणी म्हणजे काय होईल, ओलांड्याभोवती मोकळा भाग तयार झाला. मोकळा भाग तयार, आता तळात जर पानं असली तर त्या पानालाच फवारलेलं बुरशीनाशक आणि कीटकनाशक थटतं आणि वरपर्यंत जात नाही. असं नाही गेलं की पानाचा वरचा भाग जो असतो त्यांना बुरशीनाशक कीटकनाशक मिळत नाही आणि मग ती रोगाला व किडीला बळी पडण्याची शक्यता राहते. तर त्यासाठी काडीच्या तळाकडली दोन दोन तीन तीन पानं काढून टाका भरशिरी, आणि काढून टाकल्यामुळे मग काय होईल, ओलांड्यापासून बुरशीनाशक वरपर्यंत जाईल, वरून पुन्हा ते पानावर वरच्या पानावरून खाली येऊन वरच्या पानावर बसेल आणि मग रोग किडीचा बंदोबस्त अत्यंत चांगल्या पद्धतीने केल्यासारखं होईल. संजीवकांचा विचार करायचा झालं तर लिहोसिन वापरा, काही हरकत नाही. युरॅसिल सिक्स बी यांचे स्प्रे घ्या, त्याच्याबरोबर बोरिक ॲसिड म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, बोरॉन आणि पालाश या अन्नद्रव्यांची खूप काळजी घ्या. फलधारकतेसाठी, घड मोठा होण्यासाठी, घडाचा आकार वाढण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी कॅल्शियम, फॉस्फरस, बोरॉन, पालाश ही अत्यंत महत्वाची पोषणद्रव्ये आहेत या काळात, आणि ही कशी मिळतील यासाठी प्रयत्न करा, हे वाढवा. आणि यासाठी मग मी तुम्हाला मगाशी सांगितलं की कॅल्शियम, फॉस्फरस, बोरॉन यासाठी मॅक्झिरीच आहे, त्याच्यामध्ये थोडंफार बोरिक ॲसिड आणखी वरण मिसळायला काही हरकत नाही. तर हे सगळं टप्प्याटप्प्यानं करत राहा. अन्नद्रव्ये पानावर फवारून द्या, तसेच जमिनीतून द्या. जमिनीतून देताना मगाशी मी सांगितलं की तुम्हाला पहिलं जमिनीतलं काय काम करायचं असेल तर सुपर फॉस्फेट, नेचर्स गोल्ड, गंधक आणि पेंड हे सगळं एकत्र मिसळा. तुम्हाला जेवढं देणं शक्य आहे, उदाहरणार्थ दोन दोन तीन पोती सुपर फॉस्फेट, दोन पोती नेचर्स गोल्ड, वीस पंचवीस किलो गंधक, दोन तीन पोती पेंड, जेवढं जमेल ते सगळं एकत्र मिसळा आणि ते ड्रीप खाली पसरून टाका. ज्या योगे तिथला घटलेला सेंद्रिय कर्ब वाढेल. सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं पेंडीसारखं ते पेंड कुजली तर त्यातली जी प्रथिनं असतात त्यावर ते जमिनीतले जीवाणू जगतील. जीवाणू जगल्यामुळे मुळांची वाढ चांगली होईल आणि हे जीवाणू पुन्हा जे अन्नद्रव्य आपण वरून देतो त्यांचं खाण्यायोग्य स्वरूपात रूपांतर लगेच करतील आणि मग द्राक्षवेली आपल्याला निरोगी आणि चांगल्या पद्धतीने वाढताना दिसून येतील. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टप्प्याटप्प्यानं व्यवस्थितपणे करत राहिलं पाहिजे. एखादं काम उशिरा करू, थांबू जरा, काय बिघडतंय असं करू नका. आत्ताचा एक एक दिवस सुद्धा आपल्या दृष्टीनं महत्वाचा आहे. एक दिवसाचा सूर्यप्रकाश जरी चांगला मिळाला तरी सुद्धा तो आपल्या दृष्टीनं किंवा द्राक्षवेलीच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे. ते सगळं मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि मग त्याला मदत म्हणून ही जमिनीतनं पोषणद्रव्ये, पानावर फवारून पोषणद्रव्ये किंवा रोग किडीसाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर किंवा किडीसाठी योग्य कीटकनाशकांचा वापर, संजीवकांच्या दृष्टीने विचार केला तर सिक्स बी असेल, युरियासिल असेल किंवा लिहोसिन असेल यांचा योग्य पद्धतीने उपयोग करा. एक्सपोर्टच्या द्राक्षासाठी युकेला जे द्राक्ष एक्सपोर्ट करतात त्यांनी लिहोसिन स्प्रे करायचं नाही हे ठीक आहे, परंतु जे एक्सपोर्ट करत नाहीत त्यांनी मात्र ह्या संजीवकांचा उपयोग किंवा ह्या लिहोसिन ह्या संजीवकाचा उपयोग अवश्य करा. हे असं संजीवक आहे जे वनस्पतींना खूप उष्णता, खूप पाऊस, तापमान कमी असणं, वारा खूप असणं किंवा रोगकिडीचा हे करणं यासाठी हे संजीवक प्लांटचं वनस्पतीचं अशा गंभीर परिस्थितीमध्ये संतुलन घडवून आणतं. योग्य पद्धतीनं त्यानं जगावं अशा पद्धतीचं संतुलन ते द्राक्षवेलीमध्ये निर्माण करतं लिहोसिन हे संजीवक. आणि मग अशा पद्धतीनं त्यानं जर संतुलन योग्य पद्धतीनं केलं तर निश्चितपणे द्राक्षवेली निरोगी राहतील. संशोधनानुसार असं दिसून आलेलं आहे की लिहोसिन मारल्यानंतर पानं काळी किट्ट होतात. बघा, हिरवीगार तुम्ही लिहोसिन मारल्यानंतर निरीक्षण करा. त्यामुळे काय होतं, पानं हिरवीगार झाली की हरित द्रव्य वाढलं, हरित द्रव्य वाढलं की प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली की कार्बोहायड्रेट जास्त तयार झाले. आता आपल्याला कार्बोहायड्रेट महत्वाचे आहेत. साखर साखर वाढली पाहिजे, ती मुळात साठली पाहिजे, मुळातकडे गेली पाहिजे. मुळातकडे ती साखर गेली की मुळं वाढायला लागतात, पांढऱ्या मुळ्या तयार होतात, पांढऱ्या मुळ्या सायटोकायनिन तयार करतात. मग आता काय झालेलं आहे, पावसाच्या परिस्थितीमध्ये जिबरेलिन वाढतं द्राक्षवेलीमधलं. आता हे जिबरेलिन कमी कोण करतं तर फक्त लिहोसिन. मग लिहोसिनचा स्प्रे घेतला की जिबरेलिन कमी झालं द्राक्षवेलीतलं आणि मुळ्यामार्फत येणारं सायटोकायनिन किंवा तुम्ही बाहेर दिलेलं सिक्स बी ए वगैरे यासारखे असतात, त्यामुळे द्राक्षवेलीतील पानाच्या ह्याच्यातली सायटोकायनिन पातळी वाढते. अशी जर सायटोकायनिन पातळी वाढली तर द्राक्षवेलीच्या काड्याची फलधारकता वाढण्यास निश्चितपणे मदत होते. ही सगळी कामं तुम्हाला आता अचूक पद्धतीनं, आता फॉस्फरसचा विचार केला, फॉस्फरस जमिनीतनं दिला पाहिजे, पानावर फवारून दिला पाहिजे, कारण फॉस्फरसचं शोषण खूप कमी पद्धतीनं होतं, कारण जमिनीमध्ये फॉस्फरसचं वहनच खूप कमी असतं. त्यामुळे जे स्फुरद मुळाच्या आसपास आहे, मुळाच्या जवळ आहे, तेच तेवढं घेतलं जातं. आणि म्हणून ड्रीपनच फॉस्फरिक ऍसिड द्या, जे सगळीकडं जाईल. तसंच मी मगाशी म्हटलं, सुपर फॉस्फेट सुद्धा निवळी काढा आणि ती ड्रीपनं द्या, म्हणजे त्यामधलं कॅल्शियम स्फुरद पसरून जाईल. तुम्ही सुपर फॉस्फेट पावडर अशी टाकली तर ती मुळाभोवती थोड्याच जागेत तिथं ड्रीप खाली पसरेल, परंतु निवळी दिली तर ती सगळ्या मूळ परिसरामध्ये पसरेल. आणि अशी मूळ परिसरामध्ये ती निवळी पसरली की कॅल्शियम, फॉस्फरस, गंधक हे मुळाकडून शोषण चांगलं होईल. आणि मग त्याचा विचार केला तर मग द्राक्षवेलीची वाढ चांगली होईल, फलधारकता चांगली मिळेल, जमिनीची निचरा क्षमता वाढेल. आता गंधक मगाशी मी सांगितलं तुम्हाला, गंधक खाली डस्ट करा बोधावर. असा गंधक खाली डस्ट केला की तिथलं जे पाणी असतं किंवा गवतावर साठणारं दव असतं, ते दव गवतावर पडत नाही गंधक खाली डस्ट केला की. आणि मग गवतावर जाऊन नाही पडलं की मग वर सुद्धा पानावर दव साठत नाही. म्हणजे हे जे गंधक आता मी पावडर सोबत डस्ट करायला सांगतो खाली, अं, म्हणजे ओळीत, ड्रीपच्या ओळीत, त्याचं कारण एवढंच आहे की त्याच्यामुळं काय होतं, जमीन लवकर हडकते, गवतावर वगैरे दव जमा होत नाही. नंतर असं गवतावर वगैरे दव जमा झालं नाही की वर पानावर सुद्धा दव जमा होत नाही. पानावर दव नाही जमा झालं की रोग किडीपासून द्राक्षवेलीचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं बचाव होऊ शकतो. कारण पानावर दव साठणं म्हणजे रोगाला आमंत्रण. तर हे घडू नये यासाठी खाली गंधक डस्ट करा. असं गंधक डस्ट केलं तर त्याचे फायदे सुद्धा अनेक आहेत. सगळे फायदे काय आपल्याला एवढ्या छोट्याशा विभागात सांगता येणार नाहीत. मी गडबडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा, बऱ्याचशा गोष्टींचा वाहप एवढ्यासाठी केलेला आहे की तुम्हाला तुमचं काम हे अचूक करणं आवश्यक आहे. अशा गोष्टी तुम्ही अवलंबित केल्याच पाहिजेत. म्हणजे मगाशी मी सांगितलं, विस्तार व्यवस्थापन मोकळा कराच. काडीच्या तळाकडली पानं काढा, बगल फुटी काढा, इतर जो गर्दी असेल ती गर्दी कमी करा. एखादं पान जास्त निघालं तरी चालेल, सावलीतली पानं काढा, शक्यतो सावलीत येणारी पानं काढा, कारण ती सावलीत येणारी पानं स्वतः अन्न तयार करत नाही. ज्या जी पानं वर असतात त्या पानांनी तयार केलेल्या अन्नावरच ती जगलेली असतात. काड्या बांधून घ्या, कारण काड्या जर वाऱ्यानं हलत राहिल्या तर पानं साखर कमी तयार करतात.
त्यासाठी जर आता काय होतं तुम्हाला माहित आहे, मान्सून पाऊस सुरू झाला जून मधला की इकडं वारं सुटतं पश्चिमेच्या दिशेनं किंवा नैऋत्य कोपऱ्यातून किंवा ईशान्य कोपऱ्यातून वारं सुटतं आणि हे वारं जे असतं ते काड्या त्यामुळं काही वेळेला खूप हलायला लागतात, तर काड्यांना जखमा होण्याची शक्यता असते. याशिवाय पानं हलायला लागली की सूर्यप्रकाशाचा ते चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकत नाहीत आणि म्हणून प्रकाश संश्लेषण म्हणजे अन्न तयार करण्याची प्रक्रिया कमी होते, काडीत अन्नसाठा कमी होतो, मुळात अन्नसाठा कमी होतो. यासाठी जगामध्ये बघा तुम्ही जिथं जिथं फळझाडांच्या बागा असतात त्याच्या भोवती त्यांनी कुंपण केलेलं असतं झाडीचं. असं कुंपण आपल्याला सुद्धा करणं आवश्यक आहे. ज्यांच्या द्राक्षबागा मोकळ्या जागेत आहेत त्यांना असं साईडला कुंपण, ज्या दिशेनं वारं वाहतं त्या दिशेला कुंपण करणं आवश्यकच आहे. त्या कुंपणामुळं ते वारं अडून राहतं, नाहीतर वाऱ्याचे खूप मोठे दुष्परिणाम पानावर सुद्धा घडून येतात. तर ही सगळी जी कामं आहेत, मग त्यात रोग किडी असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, संजीवक व्यवस्थापन असेल, रोग कीड व्यवस्थापन असेल किंवा खत व्यवस्थापन, खतं जमिनीतनं काय द्यायला पाहिजेत, आता तुमच्या वाढीनुसार तुम्हाला जमीन नत्र काय फार देऊ नका. पालाश, स्फुरद म्हणजे हे दोन तरी घटक आता जमिनीतनं तुम्हाला द्यायला पाहिजे. त्याशिवाय गंधक एवढ्यासाठी द्यायचं की गंधकामुळं तिथला भाग कोरडा राहतो, वर दव साठत नाही. याशिवाय जमिनीतला सी एन रेशो बिघडलेला आहे अति पाऊस पडल्यामुळं आणि म्हणून त्याच्यासाठी नेचर्स गोल्ड आणि पेंड याचा उपयोग करा. नेचर्स गोल्डमध्ये पन्नास टक्के कार्बन आहे, पण हे पन्नास टक्केपेक्षा जास्त कार्बन आहे आणि हा सेंद्रिय कार्बन जो तुम्हाला आहे तो तुम्हाला जमिनीतलं सी एन रेशो योग्य करण्यासाठी फार खूपच उपयुक्त ठरेल. कारण पावसातून ज्यावेळेला पाऊस पडतो, वळीव पाऊस, विजा होतात, त्यावेळेला वातावरणातला नत्र जमिनीत येतो, त्यामुळे जमिनीतल्या नत्राची पातळी वाढते. तुम्ही आत्ता बघा पानाच्या वाट्या होतात, पानाच्या शिरा तांबड्या होतात, हे जर तुम्ही बघितलं, किंवा पानाच्या कडा करपतात किंवा पानाच्या शिरामधला भाग पिवळा पडायला लागतो, तर त्या ठिकाणी ती पालाश कमतरता असते. आणि म्हणून पालाश सुद्धा तुम्ही अवश्य द्या, भरपूर द्या. पावसानं हे सगळी अन्नद्रव्ये निघून गेलेली आहेत, तर ही सगळी अन्नद्रव्ये किंवा निघून गेलेली असतात त्याची भरपाई अवश्य करा. म्हणजे तुम्हाला तुमचं जे द्राक्षवेलीचं जे काही तुमचं द्राक्षवेलीकडून तुमची ज्या काही अपेक्षा आहेत त्याची परिपूर्ती होऊ शकेल. तुम्ही जर या पद्धतीनं काम केलं नाही तर द्राक्षवेलीकडून ज्या तुमच्या अपेक्षा आहेत, फलधारकता वाढली पाहिजे, घड चांगला मिळाला पाहिजे, आकार चांगला असला पाहिजे, गडकूस घडगळ कमी व्हायला पाहिजे, तर यासाठी पानं टिकाव्याचा प्रयत्न करा. ऑक्टोबरपर्यंत पानं सेफ कशी, सुरक्षित कशी राहतील या दृष्टीनं काम करा. म्हणजे मग तुम्हाला निश्चितपणे या वातावरणात सुद्धा फलधारक डोळे तयार करता येतील. फार त्यामध्ये काही अडचणी निर्माण होणार नाहीत.